नमस्कार मंडळी, मी Laxmi Acharya आणि यूट्यूबच्या माध्यमातून आज परत तुमच्याशी संपर्क साधत आहे, म्हणजे तुमच्याशी गप्पा गोष्टी करत आहे. तर आज तुम्ही माझ्या थंबनेलमध्ये बघितलं असेल की श्रावणाविषयी मी काहीतरी लिहिले. तर श्रावणाची ओढ असा हा शब्द आहे, तर का आणि कशी ती ओढ हे तुम्हाला नक्की समजेल. पण थोड्या गप्पा गोष्टी खूप दिवसांनी मी आज ह्या चॅनलमध्ये आली. तसं आज 25 जुलै आणि वातावरण पण बरंच बदलापूरचं <laughs> वातावरण जरा थोडंसं टाईट आहे आमच्या, कारण आणि मी जिथे राहते ना तिकडे पण थोडंसं पाणी येण्याची शक्यता असते, त्यामुळे आम्ही थोडे टेन्समध्ये होतो. पण ओके, अजून तरी काय तसं नाही आहे. पण बदलापूर रिव्हर ओव्हरफ्लो झाली आणि ती बघायला जाताना म्हणजे बदलापूरचं कॉम्बिनेशन तुम्ही बघा की एवढं टेन्स सिच्युएशनमध्ये पण आम्हाला तिकडे आळूची पानं मिळाली आणि कणसं तर अवेलेबल आहेतच बदलापूर मार्केट, भाजी मार्केटमध्ये. तेव्हा आता एकीकडे पाणी येण्याची भीती आणि एकीकडे कणसं आणि अळूची पानं दिसली. अळूची पानं म्हटलं की श्रावण असं आमचं एक म्हणजे हे होतं की अगदी अळूची वडी करायची, ती गणपतीपर्यंत किंवा गणपतीनंतरही थोडे दिवस खात राहायची. तर बघून मोह आवरला नाही, भलेही खूप असं वातावरण थोडं टाईट होतं, भरपूर पाणी आलेलं, सामानही बरंचसं, कारण मी ग्राउंड फ्लोअरला राहते त्यामुळे मी सामान पण पॅक केलेलं होतं, थकली पण होती. पण आज करता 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 संध्याकाळी शेवट माझी अळूची वडी तयार झाली. आता त्याविषयी मी सांगण्यापेक्षा मी नंतर तुम्हाला ती दाखवीनही, करण्याची पद्धत आणि आता आपण जेवताना ती खाणार आहोत. तेव्हा बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी या गोष्टी करताना खूप बरं वाटतं. अनेक गोष्टी सांगाव्याशा वाटतात, पण खरंच यूट्यूब किंवा इन्स्टा किंवा असे जे सोशल मीडियाचे चॅनल आहेत ना, ते आपले म्हणजे खूप फॉलोवर किंवा हे मिळावं मिळू नये हे ज्याची त्याची आवड आहे. पण जे काय आपण म्हणजे छान असं एकमेकांशी संवाद साधू शकतो, काही मनातल्या गोष्टी आपण बोलू शकतो आणि काही कौतुक आपण आपलं दाखवू शकतो, असा हा माध्यम पण होऊ शकतो. म्हणजे फक्त ती गडबड घालायची नाही की सो कॉल्ड तिकडे जायचं आहे आणि रील करायची आणि त्याच्यात थोडंसं हे. अर्थात माझ्या मुलीचा पण यूट्यूब आणि इन्स्टा चॅनल आहे वैष्णवी आचार्य म्हणून, चांगले फॉलोअर्स आहेत आणि व्यवस्थित चाललं आहे. पण तरी कधीकधी तिला मी ओरडते आणि सांगते की नाही, अभ्यासाकडे पण लक्ष दिलं पाहिजे. 12वीनंतर मी तिला बरोबर म्हणजे सांगितलं, कर तू चांगलं इन्फ्लुएन्सर आहे, मेकअप आर्टिस्ट आहे, घरचंच पार्लर आणि मेकअप असल्यामुळे तिने व्यवस्थित ते हँडल केलं, ती स्वतः शिकली, तिने केलं.
आणि आता थोडं कधी 2 वर्ष केल्यावर आता लास्ट इयर असल्यामुळे थोडंसं ओरडणं जरुरीच आहे, त्यामुळे कधी ओरडलं जातं. मग आता आई तू का करते असे काही प्रश्न असतातच आणि थोडे कुचके असतात ते, कारण आईनी <laughs> आई कुठे काय करते, तर आईनी जरासं काय केलं की मुलांना थोडा त्रास होतो. मग मी केलं तर तुला त्रास होतो आणि आईनी केलं तू केलंस तर चालतं, असं काहीतरी ते गणित होतं आणि मग थोडी वादावादी होते, पण मजा असते असे एक एक प्रसंगांची. तर आता आपण बघूया आजची
ही अशी मस्त अळूची पानं मला मिळाली आणि मी त्यांना व्यवस्थित असं सारण करून डाळीचं पिठाचं सारण आम्ही लावतो. चिंच, गूळ, तिखट वगैरे घालून आम्ही सारण करून त्याला लावतो आणि अशी बांधून घेतली जाते वडी. आता मी शॉर्टमध्ये सांगते रेसिपी, काय अशी फार वेगळी नाही आहे, तुम्हा सगळ्या मैत्रिणींना ती येत असणार. तेव्हा ही आमची अळूची वडी आणि आजची डिश पटकन तयार झालेली आणि खूपच रुचकर. तर कशी वाटली तुम्हाला हे नक्की सांगा.